तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे कानिफनाथ महाराजांचे उपाय. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. तुमच्या जीवनात बदल आणणारे कानिफनाथ महाराजांचे शक्तिशाली उपाय. जीवनात बेचैनी वाढली, मन शांत राहत नाही, वारंवार नकारात्मक विचार त्रास देतात, तर हा उपाय कानिफनाथ महाराजांचे आशीर्वाद घेऊन करा. सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसून एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, कानिफनाथ महाराज माझे मन शुभ करा. हा मंत्र हळूहळू पुन्हा करा. सात दिवस सतत हा उपाय केल्यास मनातील घाई, भीती आणि भ्रम कमी होतात. हा उपाय साधा पण प्रभावी आहे. श्रद्धा, संयम आणि शांतता यासह करा. दिव्याचा उजेड आणि गंध धूप मनाला अधिक पवित्र करतो. विश्वास ठेवा. जेव्हा जीवनात मार्ग बंद होताना दिसतात आणि प्रयत्न करूनही काही साधत नाही, तेव्हा हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. दर गुरुवारी पिवळी फुलं शांत मन घेऊन म्हणा, कानिफनाथ महाराज माझ्यासाठी योग्य मार्ग उघडा. तीन वेळा हा मंत्र उच्चारा आणि अंतर्मन शांत ठेवा. सात गुरुवार हा उपाय केला तर नशिबाचे अडथळे दूर होतात आणि योग्य संधी जवळ येते. श्रद्धा ठेवून हा उपाय सुरू करा. धीर धरून चालत राहा. महाराज योग्य वेळी योग्य दार उघडतात. भीती मनावर राज्य करत असेल, झोपेत भयानक स्वप्न येत असतील किंवा आत्मविश्वास कमी होत असेल तर हा उपाय करा. रात्री झोपण्यापूर्वी कानिफनाथ महाराजांचे नाव आठवत तीन वेळा मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, महाराज माझ्यासोबत आहेत. हळूहळू दीर्घ श्वास घ्या आणि शरीर सैल करा. सात रात्री हा उपाय केल्यास भीती नष्ट होते आणि मन शांत होतं. हा उपाय खरा अनुभव देतो, कारण महाराजांच्या स्मरणाने ऊर्जा वाढते. श्रद्धा, शांती आणि स्वीकार या तीन गोष्टी आवश्यक आहेत. हा उपाय साधा पण आत्मविश्वास देणारा आहे. कधीकधी जीवन थांबतं. प्रयत्न, मेहनत आणि इच्छा असूनही परिणाम मिळत नाहीत. अशावेळी कानिफनाथ महाराजांचा हा उपाय करा. रविवारी सकाळी किंवा सूर्योदयाच्या वेळी दिवा लावा आणि मनात म्हणा, माझे नशीब प्रज्वलित करा. दिव्याकडे पाहत राहा आणि मन स्थिर ठेवा.
हा उपाय सात रविवार केला तर नशिबाची गती बदलते. अडथळ्यांऐवजी संधी येऊ लागतात. हा उपाय करताना मनात शंका नको, श्रद्धा आणि सातत्य महत्त्वाचे. महाराजांचे आशीर्वाद हळूहळू जीवनाला नवीन दिशा देतात. कधीकधी घरात किंवा मनात जडपणा वाटतो, तणाव वाढतो आणि वातावरण अशांत वाटते. अशावेळी हा उपाय करा. सोमवार किंवा गुरुवारी गंध धूप लावा आणि कानिफनाथ महाराजांचे नाव मनात शांतपणे घ्या. प्रत्येक धुराच्या लहरीसोबत नकारात्मक ऊर्जा दूर होत जाते असे मानून म्हणा. शुद्धी, शांती आणि संरक्षण. सात दिवस सलग हा उपाय केला तर जागा आणि मन दोन्ही हलके होतात. हा उपाय वातावरण पवित्र करतो. श्रद्धा आणि शांतता आवश्यक. महाराजांचे नाव स्वतःमध्ये शक्ती निर्माण करते. जे काम वारंवार अडकतंय, निर्णय होत नाही, वेळ निघून जातो पण परिणाम दिसत नाहीत, तर हा उपाय करा. मंगळवारी सूर्योदयाच्या आधी एका कागदावर तुमचे एकच काम लिहा आणि त्यावर हळूच हात ठेवून म्हणा, कानिफनाथ महाराज, हे कार्य योग्य वेळी पूर्ण करा. मग कागद पूजा ठिकाणी ठेवा. सात मंगळवार हा उपाय केल्यास कामाचे अडथळे कमी होतात आणि परिणाम लवकर मिळतात. संयम आवश्यक. हा उपाय लक्ष, ऊर्जा आणि दिशा देतो. कधीकधी मन सांगतं, मी करू शकतो, पण शरीर आणि परिस्थिती विरोध करते. अशावेळी हा उपाय करा. आरशासमोर उभे राहून स्वतःकडे पहा आणि म्हणा, मी दुर्बल नाही, कानिफनाथ महाराज माझ्या शक्तीत आहेत. हे वाक्य तीन वेळा म्हणा. सात दिवस हा उपाय केला तर मनात धैर्य, स्पष्टता आणि निर्णयशक्ती वाढते. हा उपाय साधा पण प्रभावी आहे. जेव्हा मनात शंका किंवा भीती येते तेव्हा हे वाक्य पुन्हा म्हणा. महाराजांच्या नावाने आत्मविश्वास जागतो आणि व्यक्तिमत्व तेजस्वी होते. पैसे, संधी किंवा समृद्धी कमी वाटत असेल तर हा उपाय करा. गुरुवारी तांदळावर हलकी हळद लावून एक मूठ प्लेटमध्ये ठेवा आणि दिवा लावा. मनात म्हणा, कानिफनाथ महाराज, माझ्या घरात स्थिर संपन्नता येऊ दे.
सात मिनिटे शांत बसून त्या ऊर्जेशी जोडले जा. नंतर ते तांदूळ मुख्य दरवाजाजवळ ठेवून द्या. सात गुरुवारांनी बदल जाणवतो. हा उपाय संपन्नतेची ऊर्जा सक्रिय करतो. श्रद्धा, कृतज्ञता आणि नकारात्मक विचार दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. महाराज संरक्षण देतात. मनात राग, अंतर, गैरसमज आणि तुटलेले नाते असेल तर हा उपाय करा. रात्री एक दिवा लावा आणि शांत मनात म्हणा, मी माफ करतो, मी सोडतो आणि मी पुन्हा जोडतो. मग कानिफनाथ महाराजांचे नाव तीन वेळा उच्चारा. सात दिवस हा उपाय केला तर मनातील राग आणि जडपणा कमी होतो. हळूहळू मन मऊ होतं आणि संवाद सुरू होतो. हा उपाय भावना शुद्ध करतो. नातं मजबूत करण्यासाठी नम्रता आवश्यक आहे. महाराज हळूहळू योग्य व्यक्ती योग्य भावनेने जवळ आणतात. जुनी चूक, अपराधीपणा किंवा मनातल्या जखमा सतावत असतील तर हा उपाय करा. शांत बसून दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, मी शुद्ध आहे, मी बदलत आहे, कानिफनाथ महाराज माझ्यासोबत आहेत. हे वाक्य सात वेळा सांगा. सात दिवस हा उपाय केल्यास मन स्वतःला माफ करायला शिकतं, जुनी ऊर्जा संपते आणि नवं जीवन सुरू होतं. हा उपाय आत्मस्वीकृती आणि आध्यात्मिक प्रगती देतो. महाराज विश्वास ठेवणाऱ्याला नव्या मार्गावर चालायला शक्ती देतात. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.